नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे आपला मित्र ashok_dharme. शेतकरी मित्रांनो, पोळ्याची अमावस्या येत आहे, 2 दिवसा पोळा आलेला आहे. या अशा वेळेस बऱ्याच रसशोषक किडी, अळी, याचे पतंग अंडे घालत असतात. त्यामुळं बरेच किडी यावेळेस आपल्या कपाशीवर येत असते. त्यामुळं अशा वेळेस एक फवारणी घेतली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, कुठली घेतली पाहिजे, काय घेतली पाहिजे, तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यापूर्वी जर तुम्ही धनलक्ष्मी कृषी केंद्र या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन ऑन करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी युट्यूबला अपलोड करेल ते डायरेक्ट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे कळतील. या चॅनलला जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा, लाईक करा, जमलं तर कधी कॉमेंट पण करा. शेतकरी मित्रांनो, पोळ्याच्या अमावस्येच्या वेळेस थ्रिप्स, मावा, तुडतुडा, पांढरी माशी, अळी, अळीचे पतंग अशा बऱ्याच रसशोषक किडी एकत्र येऊन आपल्या कपाशीवर अटॅक करत असतात. त्यामुळे कपाशीचं फार मोठं नुकसान होतं. पान लाल पडणं, पिवळं पडणं, वाकडं होणं, रट होणं, बऱ्याच किडी या एकाच वेळेस अटॅक केल्यामुळे हे समस्या जाणवते. अशा वेळेस शेतकरी मित्रांनो, आपल्या 15 लिटर पंपामध्ये एक थ्रिप्स औषध घेतलं पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्ही बायो प्रोडक्ट निवडू शकता, एखादं केमिकल प्रोडक्ट निवडू शकता. हे एक रिकमेंड करत आहे प्रोडक्ट, हे आहे थंडरबग, हे बायो पेस्टिसाइड आहे. याचं प्रमाण 15 लिटर पंपाला 30 ml प्रमाणे घ्यायचं आहे. याचा व्हिडिओ मी याच्या अगोदर युट्यूबला, इंस्टाग्रामला शेअर केलेला आहे. या प्रोडक्टबद्दलची लिंक, व्हिडिओची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती बघा. या प्रोडक्टबद्दल सविस्तर त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. हे थ्रिप्ससाठी आणि लाल कोळीसाठी काम करणारं प्रोडक्ट आहे. 15 लिटर पंपाला 30 ml घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक अंडीनाशक आणि अळीनाशक पण घ्यायचं आहे. ते अंडीनाशक, अळीनाशक मी विलुडू क्रॉप केमिकलचं INSTA-X नावाने निवडलेलं आहे. याच्यामध्ये 3 कॉम्बिनेशन आहेत. याचाही व्हिडिओ मी युट्यूबला अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, सविस्तर बघू शकता. ह्याचा आपल्याला 15 लिटर पंपाला 30 ml प्रमाणे ह्याचाही आपल्याला सोबत घ्यायचं आहे. अळीनाशक, अंडीनाशक, त्याचबरोबर मावा, तुडतुडा, पांढरी माशी, फुलकिडी यासाठी हे काम करीत आहे. ह्याचं 15 लिटर पंपाला 30 ml पद्धतीने घ्यायचं आहे. कीटकनाशक आहे, केमिकल आहे. त्याचबरोबर आपल्याला पाऊस जास्त झालेला आहे, बोंडाची परिस्थिती चांगल्या पद्धतीने आहे, पण पाणी साचल्यामुळे बोंड नासत आहेत. बऱ्याच बुरशीजन्य रोग कपाशीवर येत असतात. त्याच्यासाठी आपल्याला बायर कंपनीचं NATIVO हे आपल्याला 15 लिटर पंपाला 15 ग्राम घ्यायचं आहे. बुरशीनाशक आहे, अतिशय जबरदस्त बुरशीनाशक आहे. हे वापरा 15 ग्राम 15 लिटर पंपाला. ह्याचाही व्हिडिओ मी याच्या अगोदर युट्यूबला, इंस्टाग्रामला टाकलेला आहे. ह्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला पावसाचं वातावरण आहे, त्यासाठी आपल्याला एक सिलिकॉन बेस स्प्रेडर म्हणजे स्टिकर घ्यायचं आहे, जेणेकरून पावसापासून हे फायदा होईल. त्याचबरोबर हे जेही औषध आपण फवारतो ते पूर्णपणे झाडावर पसरण्याचं काम सुद्धा एक सिलिकॉन बेस स्टिकर म्हणजे स्प्रेडर करत असतं. याचाही आपल्याला 15 लिटर पंपाला 7 ml प्रमाणे आपल्याला याचाही वापर करायचा आहे. हे सर्व मिश्रण एकत्र करून आपल्याला आपल्या कपाशीवर एक पद्धतशीर फवारणी घ्यायची आहे. अमावस्याच्या आदल्या दिवशी किंवा अमावस्याच्या दुसऱ्या दिवशी ही फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून या फवारणीचा आपल्याला पुरेपूर फायदा होईल व सर्व प्रकारच्या रसशोषक किडीवर, अळीवर, अळीच्या पतंगावर एकदम जबरदस्त आणि जास्त कालावधीपर्यंत कंट्रोल मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, जर थंडरबग्स आपल्याकडे जर अवेलेबल नसेल आपल्या एरियामध्ये, त्याऐवजी जर तुम्ही हे दोन प्रोडक्ट पैकी एक निवडू शकता. त्यामध्ये पहिलं आहे बायरचं लेसेंटा, याच्यामध्ये फिप्रोनिल 40% आणि इमिडा 40% असं कॉम्बिनेशन आहे. हे जर अवेलेबल नसेल तर घरडाचं पोलीसही आपण निवडू शकता. याच्यामध्ये फिप्रोनिल 40%, इमिडा 40% आहे, 40-40. हे आपण 15 लिटर पंपाला 10 ग्राम या पद्धतीने घेऊ शकता. जर थंडरबग अवेलेबल नसेल तर हे घेऊ शकता. पण थंडरबगचे रिझल्ट एवढे जबरदस्त आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही फवारल्या फवारल्या तुम्हाला थ्रिप्स लालकोळीवर कंट्रोल लगेच थंडरबग देईल. त्यामुळे तुम्ही शक्यतो थंडरबगच निवडा. जर नसेल अवेलेबल आपल्या एरियामध्ये तर पोलीस किंवा लेसेंटा यापैकी एक निवडू शकता. 15 लिटर पंपाला 10 ग्राम. शेतकरी मित्रांनो, ही फवारणी घेऊन आपण एक वेळेस बघा, जबरदस्त रिझल्ट तुम्हाला मिळतील. खात्रीशीर तुम्हाला सगळं सर्व प्रकारच्या शोषक किडीचा त्याचबरोबर अळीचा नायनाट झालेला मिळेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, जमलं तर कधी कमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.